नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्ही एम शर्यत प्रेमी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण <clears throat> बकासूरबद्दल माहिती घेऊन आलेलो आहोत, पूर्ण अपडेट. आता रायफल आणि मैब्या बकासूरसोबत कधी आणि कोणत्या मैदानात पळणार? आत्ताच मागे काल झालेल्या मैदानात बाबा केसरी या मैदानामध्ये बकासूर आणि रामाशेठ पळाले आणि फायनलमध्ये गाडी लेट सुटली, पण तीन नंबर केला बकासूरने आणि रामाशेठने. आता पुढच्या मैदानात उद्या दक्षिण कराड केसरी मैदानात आपल्याला बकासूर आणि मैब्या ही जोडी पळताना दिसू शकते. कारण की कालच्या मुलाखतीमध्ये मोहिल शेठ यांचे मामा बोलले की त्यांचं आता एक स्वप्न आहेत की इच्छा आणि स्वप्न आणि इच्छा आहे की बकासूरसोबत आता रायफल आणि मैब्या ही जोडी एकदा पळावी, ह्या दोन जोड्या. तर मग आता उद्याच्या मैदानामध्ये दक्षिण कराड केसरीमध्ये मैब्या आणि बकासूर ही जोडी पळताना दिसू शकते, कारण की मैब्याच्या जवळचं मैदान आहे हे. आणि ह्या मैब्या आणि बकासूरच्या जोडीला एकदम असा कडक असा स्पीड लागतो आणि टॉपचा फेरा असणार आहे. येणाऱ्या पाच तारखेला कराड येथे हे मैदान होणार आहे, तर तिथं आपल्याला बकासूर आणि मैब्या पळताना दिसण्याचे एकदम चान्सेस जास्त आहे. आणि पुढच्या मैदानामध्ये रायफल एक्क्याऐंशी आणि बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. त्या मैदानाचे पूर्ण माहिती आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.